टच कर.
केलंय.
केलं का? हो का, आमचा पटा पलटाया बर का. पण आता थोडं राहिलंय तोडायचा, ऊस तोडायचा थोडा राहिला आमचा इथं. कसं आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी ताई आहे आणि ही माझी आजी आहे बर का. आता पटा पडाय आमचा हा. आता आमचा शेवट आहे बघा. इतका आमचा घरी जायचं आम्हाला गावाकडे, लय आनंद झालाय आम्हाला बर का. चला चला ताई, चला ये पुढं, तसंच पुढं ये, तसंच घेत घेत चला. हो का, पाणी नव्हतं तर आम्ही पाणी विहिरीचं शिंदून आणलं होतं. त्या मालकाच्या मोटरीचा गोठाळा झालता बर का. पण आम्ही आमच्या गावाकडे जायचंय आम्हाला. आम्ही इतक्या लांबून आलो नांदेडहून. नांदेड कुठं आहे? लांब आहे नांदेड. मावशी सांगा ना कुठून आलात?
हा, लय लांब आहे.
पुढे ये, पुढे ये, पुढे ये जरा बोलत बोलत तसंच पुढे ये, टच करू नको, ये पुढं. हा सांगा मावशी, आपलं गावाचं नाव सांगा.
नांदेड.
पुढे ये पुन्हा. हा त्या मावशीला घे. बोला ना, कुठून आलो, कुठून आता आपल्याला गावाकडे जायचंय, मग तुम्ही सांगा ना.
आम्हाला गावाकडे जायचं शेबो, आम्ही नांदेड ना म्हणू.
हा पुढे ये. चला चला, तुमचं नाव का नाही सांगितलं बरं? होय?
आमचं नाव का भारताबाई राजू माळी.
पुढे ये.
ही उषाबाई.
हा हा, ही उषाबाई आहे बघा, ही उषाबाई, ही उषाबाई. आणि ती पुढे चालली ना ती ताई आहे.
सुनीताबाई, सुनीताबाई, सुनीताबाई.
हा सुनीताबाई. आम्हाला एवढ्या जणींना ती मागं टाकून गेली या. तिला वाटलं ह्यांना येऊनच नाही द्यायचं म्हणून ती मागच राहिली. पुढे गेली ना आपल्याला मागच. चला हाय, येतो आम्ही पुढच्या वर्षी ऊस तोडायला. हा. पटा का डबडं माझं खाली. सरपण काढा गेले तर ती मावशी खवळत होती. हा ती म्हणली येऊ नका सरपण आमचं. हा हा कसं आहे, बाळांना शेतकऱ्यांना सरपण लागतं, आपल्याला बी लागत. हा ना. पोरं बारकाले कुठे आहेत आपले? पोरं गेले का बारकाले मागे? पुढे गेले वय. रस्ता ना बाई, रस्ता ना, या काट्या कुठे कुठूनच चलावं लागतं. कसं चला, कुणा कुणा चला तरी काटे त्या दबड्याला पडाय काय झालंय काय जण माझ्या. अगं ताई, तुला म्हणलं ना थांब मला येऊ दे. दुपारा भाकरच कमी खाल्ली त्याच्यामुळे माझ्या अंगात दिवस नाही राहिला. पोटभर खायची तर कशाची खाताय, ऊस तोडायची आणि खायची गडबड.
मावशी हळूच. हो का, मावशी आमची चालली आहे का? हो का, किती दगड आहे बघा. रस्ता तरी आहे का झाला, पण असल्या काटा कुठ्यात आम्हाला ऊस तोडायला जावं लागते.